श्री स्वामी समर्थ. सर्वांना कृष्ण जन्माष्टमीची तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आता मी सुरुवात करते मांडणी करायची. इकडे वाजलेत साडे अकरा, तर बारा वाजूनच जातील मांडणी होता होता. तर मी साडे अकराला स्टार्ट केलं आहे. मी पहिला दिवा प्रज्वलित केलं. दिवाळा हळदी कुंकू अक्षदा फुलं व्हायचे. कुठलीही सेवा करताना आपल्याला माहिती आहे, आपण अगोदर दिवा लावायचा. अग्निदेवाच्या साक्षीने आपल्याला सर्व सेवा करायची असते. दोन पानं घेतलेत, त्यावर थोडे तांदूळ ठेवायचेत आणि त्याच्यावर आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. तर तुमच्याकडे छोटी मूर्ती असेल गणपती बाप्पाची तर तुम्ही तीही ठेवू शकता. तर मी इकडे गणपती बाप्पाच्या स्वरूपात सुपारी ठेवले. त्यांना हळदी कुंकू अक्षदा फूल व्हायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे. त्यानंतर त्यांना गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यांना नमस्कार करायचे. आता गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर आपल्याला बालकृष्णांना अभिषेक करायचा आहे. पहिला मी पाण्याने अभिषेक करते, त्यानंतरला पंचामृतने आणि परत पाण्याने आपल्या आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करताना एक वेळा पुरुष सुक्तम म्हणाले आणि मग ओम नमो भगवते वासुदेवाय नमो. पूर्ण सेवा माझी होईपर्यंत मी जप करत राहिले. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. आता बघू शकता, आता छान स्वच्छ बालकृष्णांना पुसून घेतलं आणि आता आपण छान त्यांना तयार करणार आहोत. मस्त असे नवीन वस्त्र त्यांना घालायचे, त्यांना माळ मुकुट बासुरी सर्व ठेवून आपण छान त्यांना सजवणार आहोत. आता चिन्मय पण बघा कसं मध्ये मध्ये येतो, त्यालाही खूप आवडतं, मम्मा मला करायचं आहे, मम्मा मला करायचं आहे. छोटीशी बांगडी घेतली त्यांनी बालकृष्णांसाठी आणि मम्मा मला करायचं आहे. बघा तो किती एक्सायटेड असतो कुठलीही गोष्ट करायला.
आता बघा आपले कान्हा किती सुंदर दिसतायत, मस्त पाळण्यात बसलेत. त्यांना आता मी अष्टगंध लावते अगोदर आणि मग त्यांना थोडंसं गुलाल लावते आणि बघू शकता किती सुंदर दिसतायत. आता त्यांना मी नैवेद्य दाखवते, पहिला फलारचं दाखवते, मग त्यांचं आवडतं माखन, परत मी छान दही पोहे बनवले त्यांच्यासाठी आणि चॉकलेट्स आणलेत. छान असं म्हणजे पेढे वगैरे. बघा चिन्मय कसं पुढे पुढे आणून देतो आणि जसं तो माझ्या हातात चॉकलेट देतो तसं मला म्हणतो, मम्मा देवबाप्पानी खाल्ल्यानंतर मी खाणार आहे चॉकलेट्स. आता मी निरंजन दाखवणार आहे. त्यानंतर छान आपल्या बालकृष्णांनाच पाळणा हलवणार आहे. बघा किती सुंदर, बघा किती सुंदर दिसतायत. त्यानंतर छान धूप दीप ओवळलं, मग मी पाळणा हलवणार आणि आम्ही छान छान गाणी म्हणणार त्यांच्यासाठी.
काय ग माझा कृष्ण काना, कृष्ण काना, रोज रोज घाले धिंगाणा. कुणी म्हणे यशोदेचा यशोदेचा, कुणी म्हणे देवकीचा. काय ग माझा कृष्ण काना, कृष्ण काना, रोज रोज घाले धिंगाणा.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा हरे रामा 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 हरे हरे. त्यानंतर छान छान यूट्यूबला भजन लावले आणि ते ऐकता ऐकता आम्ही छान पाळणा हलवलं. चिन्मय पण बघा किती छान करतोय आणि तो पण उपचार करायचा प्रयत्न करतो मंत्रांना आणि भजनला सुद्धा आपल्या तो खूप प्रयत्न करतो, पण आता लहान आहे, शिकेल हळू.
त्यानंतर माझी सुरुवात होते आपल्या सेवेला. पर्व सर्वात प्रथम मी गीतेचे अठरा नावे जप केले, गीता, गंगा, गायत्री. त्यानंतर भगवद्गीतेचा पंधरावा अध्याय पाठ केलं आणि व्यंकटेश स्तोत्रम, त्यानंतर विष्णू गायत्री मंत्र. विष्णू गायत्री मंत्राची मी एक माळ केली, म्हणजे एकशे आठ वेळा जप केलं. त्यानंतर विष्णू सहस्त्रनामावली, विष्णू भगवानचे एक हजार नावं म्हणत तुळशीपत्र अर्पण केले.
देवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
त्यानंतर जन्माष्टमीची कथा वाचली. त्याच्यानंतर मी आरती केली. ओ वाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा. चरण कमल ज्यांचे अति सुकुमार, अति सुकुमार. ध्वज वज्रांकुश, ध्वज वज्रांकुश ब्रिदाचे तोडर. ओ वाळू आरती मदन गोपाळा, मदन गोपाळा, श्याम सुंदर श्याम सुंदर गळा वैजंती माळा.
बघा, आमच्या बालकृष्णाने घेतलं चॉकलेट. श्री जय श्री कृष्ण, श्री स्वामी समर्थ, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अशा पद्धतीने मी छान अशी घरच्या घरी श्री कृष्ण जन्माष्टमी साजरी साजरी केली. खूप बरं वाटतंय. आता इकडे दीड वाजलेत, म्हणजे आपल्या इकडे वाजले असतील तीन. तर आता छान मी सोमवारचा पण उपवास सोडायचा आहे आणि आपल्या जन्माष्टमीचा पण. तर मी आता उपवास सोडेल. तुम्हाला माझी आजची सेवा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय श्री कृष्ण.